सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
महात्मा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, सार्वजनिक गणेशोत्सवाचे जनक स्वर्गीय लोकमान्य टिळक, दलितांचे उद्धारक विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना विनम्र अभिवादन करून पालघरवाडी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ पालघरवाडी सामाजिक कार्याचे भान ठेवीत यंदा त्रेपन्नाव्या वर्षात यशस्वी पदार्पण करीत आहे. बेटी बचाओ, साक्षरता, व्यसनमुक्ती, पर्यावरण अशा आजवर केलेल्या जिवंत देखाव्यांची परंपरा कायम ठेवीत सादर करीत आहोत भव्य समाज प्रबोधनपर देखावा.
सन्माननीय गायकर साहेब आणि त्यांची मंडळी.
तुमची पिढी नशीबवान आहे ज्यांना मोबाईलवर gaming app, chatting app, Insta, Facebook, Twitter, X अशा सोशल मीडियाची साथ आहे.
त्याचप्रमाणे
अरे काय बोलतोयस? का त्या निरागस मुलांना, तरुण पिढीला बरबाद करतोयस? अगं बघतेस ना ही आजकालची पोरं दिवस रात्र त्या मोबाईलला चिकटून असतात.
नाहीतर काय, या पिढीचं या मोबाईल राक्षसानं पार वाटोळं केलंय बघा.
<laughs> आता कसं बोललात? मीच तो मोबाईल राक्षस. मीच आजच्या पिढीला जंगली रमी, लुडो, चिकन रोड अशा गेम्सची सवय लावतो. मानसिक आणि शारीरिक सर्वनाशही करतो. मी तुमच्या प्रत्येकाच्या घरात प्रत्येकाजवळ असलेला मोबाईल राक्षस आहे, जो प्रसंगी तुमचा जीव घेण्यासही कमी करत नाही. तुम्ही पर्यटनासाठी जाता, पण निसर्गाचा आनंद घेण्याऐवजी सेल्फी काढत बसता. मग हा मोबाईल राक्षस सेल्फीच्या अतिरेकी नादात तुमचा जीव घेतो. मोबाईलच्या आहारी जात आता रील्सचा जमाना मीच तर आणलाय. अत्यंत घाणेरड्या रील्स मीच तर व्हायरल करतोय. मग चित्तथरारक रील्स बनवण्याच्या नादात मीच तर तुमचा जीव घेतोय. तुमच्या प्रत्येकाच्या घराचं माझ्याशिवाय पान हलत नाही. आजीबाई, तुमची नात किंवा नातू रडला की तुम्ही लगेच हा मोबाईल राक्षस मुलांच्या हातात देता.
त्यांना ही माझी सवय लागते. कधी मुलं जेवत नाहीत म्हणून तुम्ही मोबाईलवर नादवत जेवण करायला भाग पाडता. मग मी माझा राक्षसी खेळ सुरू करतो. आबाल वृद्धांना मीच मोबाईलचे व्यसन लावतो. तुम्हा सर्वांचे डोळे कमजोर करतो. लहान यांना तर मी लहानपणीच चष्मा लावतो. सर्वांच्या मेंदूवर मीच ताबा मिळवतो. पण तरीही तुम्ही सुधारत नाही. तुमचं एकच काम, मुलगा रडला की दे मोबाईल हातात.
अगदी खरं बोलतोय हा मोबाईल राक्षस. घरोघरी हीच बोंब आहे. आपणच मुला मुलींना मोबाईलची सवय लावतोय आणि हा राक्षस त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त करतोय.
नाहीतर काय, अगं आज प्रत्येक घरात चार पाच मोबाईल आहेत. कधी विचार केलाय प्रत्येकाच्या रिचार्जचे किती पैसे जातात, चार्जिंगसाठी किती लाईट बिल वाढतंय? थोडक्यात काय तर हा मोबाईल राक्षस प्रत्येकाच्या घराचं, कुटुंबाचं आर्थिक गणित पार बिघडवतोय. हा मोबाईल राक्षस लई धूर्तपणे आपल्याला बर्बाद करतोय.
आता घरात इनमीन तीन माणसं, पण तिघही मोबाईल मध्ये दंग. त्यामुळे तर संवाद, बोलाचाली कवाच बंद झाली.
<laughs> घरातच नाही, समधीकडे संवाद हरवलाय. मोबाईलवर गेम खेळायच्या नादात ही मुलं आपलं पारंपरिक मैदानी खेळ पार विसरून गेलीत, ज्यामुळं त्यांचं मन आणि शरीर दोन्ही कमजोर व्हायला लागलंय. डोळ्यावर, कानावर, मेंदूवर विपरीत परिणाम व्हायला लागले. जा त्याच्याकडचा मोबाईल घे काढून आणि म्हणावं आपल्याला गणपतीच्या दर्शनाला जायचंय. जा जा जा, लगेच जा.
व्हय व्हय.
मंडळी, आम्ही निघालोय आपल्या पालघरवाडीच्या ganapati दर्शनाला आणि पारंपरिक मैदानी खेळाचं महत्व जाणून घ्यायला. तुम्ही बी या मोबाईल राक्षसाला थोडा वेळ आराम द्या. आपल्या मातीबरोबर, गावातल्या नात्यांबरोबर संवाद साधा. मोबाईलवर नाही तर प्रत्यक्ष आणि श्री गणेशाच्या दर्शनाला चला. बोला ganapati बाप्पा
मोरया. चला तर गणेश भक्तांनो, आता आपण श्री गणेशाच्या दर्शनासाठी मार्गक्रमण करूयात.
दिलेला हा पारंपरिक मैदानी खेळांचा प्रगल्भ वारसा आजच्या पिढीनेही जतन करावा, हीच यामागील अपेक्षा.
मोबाईलच्या आभासात वळूया,
काय घरात जा, घरात जा.
पारंपरिक मैदानी खेळ पुन्हा खेळूया.
बाबा आउट आहे, आउट आहे, आउट. चल घरी जा, घरी.
पारंपरिक मैदानी खेळ पुन्हा खेळूया.
काय चिवड्या आहे एक नंबरचा. पाय गावडत रे, पाय गावडत, पाय गावडत रे.
हरवलंय स्वाद मोबाईलमुळे खरा.
तुम्हाला बघतो थांब, आबा तुम्ही येऊ दे, मग बघतो तुला, थांब.
पालघरवाडी सार्वजनिक गणेशोत्सवाचा नारा दुष्परिणाम टाळूया.
चल चल, हे केलं, दुसरं केलं.
पारंपरिक मैदानी खेळ पुन्हा खेळूया.
याला घे हा जरा. आता काय करायचं? आबा दुबीचा, आबा दुबीचा, आबा दुबीचा.
पारंपरिक मैदानी खेळ पुन्हा खेळूया.
जवळ जवळ जवळ.
डक आणि कवड्यांच्या खेळात मजा खरी. डक आणि कवड्यांच्या खेळात मजा खरी.
ए बर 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 बर
खेळूया.
काय विचारली?
मोबाईलच्या खेळामुळे होते आर्थिक नुकसान.
मोबाईलच्या खेळामुळे होते आर्थिक नुकसान, डोळ्यांची मेंदूची हानी सांगा घ्यावी करून नुकसान हे. डोळ्यांची मेंदूची हानी नुकसान हे टाळूया. पारंपरिक मैदानी खेळ पुन्हा खेळूया. वाढले. व्हॉट्सअप, इन्स्टा, फेसबुकवर सायबर गुन्हे वाढले. लाख फॉलोअर्स असूनही माहिती लाखात तीन जणांनी बोधयात घेऊ परंपरा सर्वाधी संस्कृती सांभाळूया. पारंपरिक मैदानी खेळ पुन्हा खेळूया.
एक, दोन,
गरजेपुरता मोबाईलचा वापर तुम्ही करा. गरजेपुरता मोबाईलचा वापर तुम्ही करा.
कुणाचा हिला माझा नाही आहे.
पालघरवाडी मंडळाचा संदेश हा ध्यानी धरा, संवादाने जुळूया. पारंपरिक मैदानी खेळ पुन्हा खेळूया.
काय नाही रे, तुझ्यासाठी काय नाही केलं ये.
हरवला रे संवाद मोबाईलमुळे खरा.
काय माझ्या पाठीवर
हरवला रे संवाद मोबाईलमुळे खरा. पालघरवाडी सार्वजनिक गणेशोत्सवाचा नारा दुष्परिणाम टाळूया. पारंपरिक मैदानी खेळ पुन्हा खेळूया.
ए भावानो, काय खेळता तुम्ही तिघं तेच आम्ही पण आहे. बस कर मग, बंद कर, बंद कर, चल. बंद कर, बंद कर. बंद नाही लागणार. आता कुठलं खेळायचं ते तुम्ही आता काय?
ratnagiri मैदान.
सागर भोवती लाट्या काट्या बनाट्या कांदाची रिचे, बनाट्या कांदाची रिचे नियमती.
हा पहिला बास्केला घे, या पहिली बास्केट.
पारंपरिक मैदानी खेळ पुन्हा खेळूया.
काय काय घोर राऊंड.
डक आणि कवड्यांच्या खेळात मजा खरी. डक आणि कवड्यांच्या खेळात मजा खरी. खूपे झिपू हातीची सोंग मल्लखांब भातुकली एकत्रच खेळूया.
काय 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 बोललास काय खाल्लास?
पारंपरिक मैदानी खेळ पुन्हा खेळूया.
हा चला. लागलाय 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 ए, ए, लागलाय.
हात वरती गेला, हात वरती गेला, हात वरती गेला त्याचा.
पारंपरिक मैदानी खेळ पुन्हा खेळूया.
आउट आहे, आउट आहे.
परंपरा सर्वाधी संस्कृती.
दुसरा घे त्याला दुसरं.
गरजेपुरता मोबाईलचा वापर तुम्ही करा.
पुरता मोबाईलचा वापर तुम्ही करा. पालघरवाडी मंडळाचा संदेश हा ध्यानी धरा. संवादाने जुळूया, पारंपरिक मैदानी खेळ पुन्हा खेळूया.
ए बाय, आम्हाला पण खेळायचं नाही ते खेळायचं का? हा,
हरवला रे सुवाद मोबाईलमुळे खरा, हरवला रे सुवाद मोबाईलमुळे खरा. पालघरवाडी सार्वजनिक गणेशोत्सवाचा नारा दुष्परिणाम टाळूया, पारंपरिक मैदानी खेळ पुन्हा खेळूया.
आईचे पत्र हरवले, आईचे पत्र हरवले, आईचे पत्र हरवले, आईचे पत्र हरवले.
Play by U S B drive.
अरे वा मुलांनो, आईचं पत्र हरवलं खेळ खेळताय आणि योगायोग पहा, मीही आईचं पत्र घेऊन आलोय. खरं वाटत नाही? थांबा, वाचूनच दाखवतो. आईनं पत्रात लिहिलंय, बाळांनो, मला खूप आनंद झालाय की तुम्ही मोबाईलच्या विघटक अशा सवयींमधून बाहेर येऊन चक्क मैदानी खेळ खेळताय. तुमचं खूप खूप कौतुक वाटतंय. मोबाईलमुळं स्थूल आळशी होण्यापेक्षा मैदानी खेळ तुम्हा मुला मुलींमध्ये उत्साह, मनोरंजन, निरीक्षण क्षमता, चपळता वाढवेल बरं. मुलांनो, अभ्यास सर्वात महत्वाचा, कारण तुमचे उज्ज्वल भवितव्य घडवण्यासाठी मोबाईल नाही तर शिक्षण आणि अभ्यासच कामी येणार. आणि त्याबरोबर विविध खेळ आणि पोहणे सुद्धा सुरू ठेवा. पोहण्याचे मन आणि शरीराला खूप फायदे आहेत बरं. पोहण्यामुळे हृदय आणि रक्तवाहिन्यांसंबंधित आरोग्य सुधारतं, स्नायू बळकट होतात, वजनही कमी होतं. पोहणे हा संपूर्ण शरीराचा व्यायाम असून सांध्यांवर कमी ताण येतो, तसेच त्यामुळे झोपही सुधारते, स्मरणशक्ती वाढण्यासही मदत होते बरं. मुलांनो, मन आणि शरीर निरोगी ठेवायचं असेल तर मैदानी खेळांना पर्याय नाही. त्यामुळं तुम्ही आणि गणेश भक्तांनो, तुम्ही सुद्धा इथून जाताना हाच संदेश सोबत घेऊन जा. गरजेपुरताच मोबाईल वापरून मैदानी खेळांकडेच पुन्हा वळा. सर्वांना खूप खूप आशीर्वाद.
बोला ganapati बाप्पा मंगलमूर्ती.
चालू वर्षी आम्ही पालघरवाडी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाने जिवंत देखावा दरवर्षीप्रमाणे सादर का केलेला आहे आणि सदरचा हा जिवंत देखावा आम्ही मोबाईलचा जर अतिरेक झाला तर त्याचे होणारे जे दुष्परिणाम काय आहेत हे ह्याच्यातून दाखवलेले आहेत. त्याचप्रमाणे मुलं हल्ली मैदानी खेळ विसरत चालले, मोबाईलवरती खेळ खेळतात आणि त्यामुळे शरीर, बुद्धी आणि मन हे कमकुवत होतं आणि हे टाळण्यासाठी मुलांनी गरजेपुरता मोबाईलचा वापर करावा, ग मोबाईलचा अतिरेक टाळावा टाळावा यासाठी आम्ही त्याच्यातून प्रबोधन केलेलं आहे. तसंच मंगलमूर्ती प्रतिष्ठानने आयोजित केलेल्या जे सजावट स्पर्धेमध्ये जिल्ह्यामध्ये यावर्षीसुद्धा आम्ही आमचा प्रथम क्रमांक मिळालेला आहे. आम्ही एकूण आता चौदा वेळा मंड ratnagiri जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस पटकावलेलं आहे.
तेव्हा mandangad महसूल शाखेतून ट्रेझरी ट्रेझरी कार्यालयातून आमचे मोहिते साहेब.